narendramodi आणि अमित शाह यांच्या कच्छपी लागणाऱ्या devendrafadanvis यांच्यामार्फत जे जे गळाला लागतील अशा नेत्यांना कसा धडा शिकवायचा याबद्दल शरद पवारांना कुणी शिकवण्याची गरज नाही. अंगाला तेल लावलेला पैलवान म्हणून शरद पवार हे भारताच्या राजकारणामध्ये प्रसिद्ध आहे. आता साताऱ्याच्या 2019च्या सभेमध्ये ज्यावेळेला पावसामध्ये सभा झाली आणि लोकांना त्यांनी आव्हान केलं की माझी चूक झाली उमेदवार देताना, आता ती दुरुस्त करायची आहे, बस लोकांनी लगेच दुरुस्त केली आणि श्रीनिवास पाटलांना भरभरून मतं देऊन निवडून आणलं. आता 40 पार उष्मा हा वाढलेला आहे आणि त्या उष्माघाताचे बळी ठरत असताना, राजकारणाचा उष्मा अधिक वाढलेला असताना बारामतीमध्ये आपल्याच घराच्या अंगणामध्ये जे आव्हान निर्माण झालेलं आहे आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी जो घरभेदीपणा केलेला आहे त्यासाठी त्यांनी अजित पवारांची निवड केली. या अजित पवारांना धडा कसा शिकवायचा यासाठी शरद पवारांनी भर उन्हामध्ये जी सांगता सभा घेतली त्यामुळं बारामतीची हवा पूर्ण supriyasule यांच्या दिशेने व्हायला लागलेली आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि शरद पवार यांनी आपल्याला राष्ट्रीय राजकारणात जायचं आहे, तू इकडं बारामती सांभाळ, maharashtra सांभाळ अशी जबाबदारी दिल्यानंतर हे सगळं गेल्या 30-35 वर्षामध्ये हे मीच उभं केलेलं आहे अशा अहंकाराने पछाडलेल्या ajitpawar यांना धोबी पछाड कशी द्यायची असं अनेक बारामतीकरांना आता वाटायला लागलेलं आहे आणि आपण त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो एक स्वतंत्र पत्रकारितेचा भाग म्हणून, तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब करा अशी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. आपण गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राचं जे राजकारण अतिशय गलिच्छ झालेलं आहे, हीन झालेलं आहे, छिनाल प्रवृत्तीचं झालेलं आहे. राजकारण हे वारांगणेसारखं असतं हे आपण सगळे जण अनुभवतो आहे, महाराष्ट्रातली जनता अनुभवते. आणि हे केवळ एक राजकीय ईर्ष्येपोटी जे भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने जे महाराष्ट्रामध्ये जे घडवून आणण्याचा प्रयत्न चालवलेला आहे तो म्हणजे मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी एक 48 पैकी 41 45 म्हणजे मिशन 45 हे सक्सेसफुल करायचं आहे. त्या नादामध्ये जे काही घडलेलं आहे ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आता आपण चर्चा करत होती शरद पवारांची. शरद पवार म्हणजे 17 मे 1964 या दिवशी पंडित नेहरू यांच्या समोर बसले होते. हे युवा पदाधिकारी त्यावेळेला ते होते. पंडित नेहरू यांनी त्यांना जे काही मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन लक्षात घेऊन त्यांचा DNA Sharad पवारांचा राजकीयदृष्ट्या तो म्हणजे काँग्रेसची विचारधारा, आणि त्यापासून त्यांनी कधीही फारकत घेतलेली नाही. मग अशा शरद पवारांना आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या छायेखाली आणण्यासाठी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी जंग जंग प्रचंड असे कष्ट घेतले आणि ते कष्ट घेण्याच्या नादामध्ये त्यांनी मोहरा निवडला तो बारामतीच्या पवार घराण्यातला, की ज्याला मुख्यमंत्री होण्याची ईर्ष्या आहे, ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड असे आरोप आहेत आणि ते दुसरे तिसरे कुणी केलेले नसून स्वतः नरेंद्र मोदी यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे ते भ्रष्टाचाराचे आरोप किती गंभीर आहेत याची कल्पना यायला काय हरकत नाही. आता राजकारणाचा एक भाग म्हणून अजित पवारांना आपल्याकडे घ्यायचं, त्यांचं शुद्धीकरण करायचं आणि त्यांना बारामतीमध्ये उभं करायचं. मग त्यांनी उमेदवार ठरवायचा, पण तो ठरवताना त्यांनी आधी अनुमती घ्यायची, ती यासाठी की जो कोणी उमेदवार असेल तो पवार कुटुंबातलाच असला पाहिजे, अशी ही अट. आणि इतकंच नाही, ज्या वेळेला मागच्या जुलैमध्ये ज्या वेळेला बंड झालं, बंड म्हणजे झालं म्हणजे ते करून घेण्यात आलं, मग ते घड्याळाचं चिन्ह, सगळे पक्ष, 40 आमदार, 8 जणांना मंत्रिपद, हे ज्या वेळेला सगळं दिलं गेलं त्याच वेळेला ती अट टाकली होती की शरद पवारांना आणायचा तुम्ही प्रयत्न करा. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, चार वेळेला ajitpawar हे शरद पवारांना ते बंड झाल्यानंतर पुन्हा पुन्हा भेटले. अगदी चोरडिया नावाचे जे उद्योगपती त्यांच्या घरी देखील भेटले आणि ती भेट उघडकीला येऊ नये म्हणून ज्या गाडीमधून त्या बंगल्यातून ते बाहेर पडले त्या ड्रायव्हर सीटच्या बाजूला ते चक्क आडवे झाले होते, झोपले होते. शेवटी माध्यमकर्मींनी ते उघडकीला आणलंच. अर्थात त्याचा अजित पवार यांनी त्यांनी म्हणजे इन्कार केला की मी असं काही भेटलो नाही वगैरे, आणि नंतर नाही नाही आम्ही कौटुंबिक भेटतोय, आमचे हे कुटुंब प्रमुख आहेत शरद पवार साहेब, त्यांच्याबद्दल मला आदर आहे. अगदी काल परवा देखील ते असं म्हटले की मला शरद पवार यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे, ते माझे एकेकाळ दैवत होते म्हणून. आता या दैवताच्या विरुद्ध लढायचं आहे, मग आता या दैवताला विसरून त्याचं वय काढायचं आहे. म्हणजे बारामती जे ज्या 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 वेळेला त्यांनी अलीकडच्या काळामध्ये भाषणं केले त्या बारामतीमध्ये जाऊन ते काय काय बोललेलं आहे की तुम्ही सल्लागार वगैरे 83 84 वय, तुम्ही थांबा, तुम्ही राजीनामा देण्याचं नाटक केलं, मग सुप्रिया सुळेला राष्ट्रीय अध्यक्ष करा असं मी देखील म्हणत होतो. आणि मी का म्हणत होतो हे अजित पवारांच्या तोंडून स्वतः अनेकदा आलेलं आहे. आणि शरद पवार हे अजित पवारांना जी राष्ट्रवादी हायजॅक करायची होती, जी स्वतःच्या नावावर करायची होती, ती करू नये यासाठी शरद पवारांनी देखील बराचसा प्रयत्न केला. जसं मला प्रदेशाध्यक्ष पद पाहिजे, मला विरोधी पक्षनेते पद नको, मला पक्ष वाढवायचा आहे, असं ज्या दिवशी ajitpawar Yashwantrao Chavan प्रतिष्ठानच्या सभागृहामध्ये बोलले त्याच वेळेला त्यांचा तो विचार पक्का होता की राष्ट्रवादी हायजॅक करायची आणि मग आपल्याला कायदेशीरदृष्ट्या कुठली अडचण यायला नको, कारण की आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या वळजणीला जाऊन बसायचं आहे, मग कुठली अडचण नको. मग हा डाव शरद पवारांनी ओळखला होता आणि म्हणूनच त्यांनी तो राजीनामा आपला तो जो काही परत घेतला होता त्याचं खरं कारण खरं तर ते म्हणजे राजकारणाची कोणत्याही राष्ट्रीय राजकारण असो, गल्लीतला असो, दिल्लीतला असो, त्याची हवा कुठं जातीये, कोणत्या दिशेला जाते हे शरद पवार अचूकपणे ओळखतात. आणि याबद्दल प्रशस्तीपत्र नरेंद्र मोदी यांनी स्वतःच दिलेलं आहे की मी यांचं बोर्ड धरून राजकारणात आलेलो आहे. मग पंतप्रधान झाल्यानंतर बारामतीचा शरद पवारांनी कसा विकास केलेला आहे, शैक्षणिक विकास कसा केलेला आहे, कशा संस्था त्यांनी उभा केलेल्या, याचं कौतुक भरभरून कौतुक नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. अगदी म्हणजे त्याच वेळेला त्याच्या पूर्वी ज्या वेळेला अमृत महोत्सव शरद पवारांचा झाला होता त्या अमृत महोत्सवामध्ये देखील पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांची वारेमाप अशी स्तुती केली होती. आणि मग त्याच नरेंद्र मोदी यांना ज्या वेळेला असं कळालं की आपल्याला मिशन 45 किंवा राष्ट्रीय स्तरावर आपल्याला याचे काही बहुमत मिळवायचं आहे, आता 400 की पार ही भाषा ते विसरलेले आहेत. का विसरलेले आहेत? गेल्या 4 दिवसामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की maharashtra मध्ये आपल्याला मोठी अडचण निर्माण होणार आहे आणि ही अडचण निर्माण करण्यामध्ये अर्थातच महावस्ताद असलेले शरद पवार यांची अडचण आहे. भले ते फक्त 10 जागा म्हणजे लढवतात, त्यांचा पक्ष जो आहे फक्त 10 जागा लढवत आहे. मग जो तुम्ही 400 जागा जिंकायला निघालेला आहे, मग जो पक्ष 10 जागा लढवतोय त्या पक्षाच्या प्रमुखाची तुम्हाला एवढं भीती वाटायचं कारण काय? कारण शरद पवारांची ती ताकद. आणि मग ही जी ताकद आहे ती अजित पवारांना माहिती नाही का? अजित पवारांना पुरेपूर ती माहिती आहे. मग तरी देखील त्यांनी जे काही धाडस केलेलं आहे ते धाडस त्यांच्या आता अंगलट येण्याची चिन्हे हे बारामतीकर ज्या ज्या पद्धतीने माध्यमांना प्रतिक्रिया देत आहेत त्यावरून आपल्या लक्षात येत आहे. ते असं म्हणतात आहे की आम्हाला शरद पवार हे हवे आहेत. शरद पवारांनी बारामतीमध्ये काय केलेलं आहे, आमच्यासाठी काय केलेलं आहे, विशेषतः शेतकरी जो वर्ग आहे म्हणजे त्यांचे त्या वर्गामध्ये किती आत्मीयता शरद पवारांच्या बद्दल आहे हे आपण सगळेजण ऐकत आहोत. आणि अगदी maharashtraतले कुठलेही शेतकरी आहेत म्हणजे ज्यांच्या विवंचना आहेत ते शेतकरी असो किंवा ज्यांनी शेतीमध्ये नवनवे प्रयोग सातत्याने केलेले आहेत ते प्रगतशील शेतकरी असो, त्यांना शरद पवार हे आपले हवेसे वाटतात.
मग त्या तुलनेमध्ये आज अजितदादा पवार असं baramatiloksabha मतदारसंघामध्ये जिथं जिथं पाण्याचा प्रश्न आहे तिथं आता आता बोलायला लागलेले की सिंचनाचे सगळे प्रश्न मला मार्गी लावायचे आणि हे मार्गी लावण्यासाठी आता विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील, राहुल कुल हे आम्ही सगळे मिळून हा प्रश्न मार्गी लावणार आहोत. गेल्या 32 वर्षामध्ये जो काही प्रगती केलेली आहे वगैरे कसं केलेलं आहे, मग ते तुम्हाला कुणी रोखलं होतं सिंचनाचं काम म्हणजे करा नको करा, म्हणजे तुम्ही करू नका असं तुम्हाला कोण म्हणत होतं? तुम्ही ते करू शकत होता तरी तुमच्याकडून ते झालं नाही. आणि मग आता जे झालेलं नाही आहे ते कुणामुळं झालेलं नाही, ते supriyasule यांच्यामुळं झालेलं नाही, ते शरद पवार यांच्यामुळं झालेलं नाही. मग जे झालेलं आहे ते मात्र कुणामुळं झालं, ते अजित पवारांमुळं झालेलं आहे. म्हणजे असं नॅरेटिव्ह ते सेट करण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्याबद्दल लोक हसत आहेत. आणि लोक कशाला हसतात आहे? तुम्ही भोर, पुरंदर, हवेली कुठल्याही लोक म्हणजे जे कार्यकर्ते आहेत, ज्या कार्यकर्त्यांना ajitpawar जे दम देतात आहे की तुम्ही माझ्यापुढे हो हो करता, मान डोलावता आणि विरोधी पक्षाकडे पुन्हा जाऊन बसता, हे चालू देणार नाही. तुम्हाला जे काही पदं दिलेले आहेत वेगवेगळ्या संस्थांमध्ये, तुम्हाला जो निधी दिलेला आहे तो मी दिलेला आहे आणि याद राखा वगैरे अशा प्रकारची ते दमबाजी करत आहेत आणि जाहीरपणे करत आहेत. दमबाजी करण्यामध्ये त्यांचा कोणी हात पकडणार नाही, कारण ते दबंग दादा असं ते स्वतःलाच म्हणून घेतात आहे. मी कसा रोखठोक बोलतो, स्पष्ट बोलतो, मी कोणाची भीडभाड बाळगत नाही वगैरे असं ते नेहमी स्वतःबद्दल ते सांगत असतात. आणि वस्तुस्थिती आहे देखील. अजितदादा पवार यांच्या मनामध्ये काहीच राहत नाही, जे पोटामध्ये जे त्यांच्या ओठामध्ये येतं असं बरेचदा सगळ्यांना अनुभव येत असतो. आता जसं बघा, आपण एक छोटंसं उदाहरण म्हणजे काल त्यांनी रोहित पवार यांच्या रडण्याची जी ॲक्शन केली, नक्कल केली, तर तिथं एक मला एक आठवतं आहे, ज्या वेळेला ईडीची नोटीस आली होती शरद पवारांना की शिखर बँक घोटाळ्यामध्ये किंवा तुमचा हात आहे, तुमची आम्हाला चौकशी करायची, त्यावेळेला अजितदादा पवार यांची त्यांचा अश्रूचा पाट व्हायला होता. त्यावेळेला ते काही दिवस गायब होते, त्याच्यानंतर ज्यावेळेला ते अवतरले त्या काळामध्ये त्यावेळेला ते रडले, कारण की शरद पवारांचं ते संचालक म्हणून साधे कुठं नाव नाही शिखर बँकेमध्ये, मग त्यांची चौकशी करायला हे ईडी कसं निघालेलं आहे, कसं हे सुडाचं राजकारण सुरू आहे असं म्हणून त्यांना व्यथा झाल्या मानसिकदृष्ट्या आणि मग ते रडायला लागले होते. मग ते अश्रू तुमचे काय मगरीचे अश्रू होते काय असं रोहित पवारांनी त्यांना विचारलेलं आहे. मग आता हे जे सगळे जे कुटुंब आहे पवार कुटुंब, म्हणजे ajitpawar हे एकाकी पडलेले आहेत. अगदी त्यांचे सख्खे भाऊ काय बोलतात आहे की ajitpawar हा नालायक माणूस आहे आणि आधी तो पडणार 4 जूनला त्याला मिशा काढायला लागतील वगैरे अशा शब्दामध्ये ते त्यांची खिल्ली ओढत होते स्वतः सख्ख्या भावाची. अशी वेळ का आलेली? कारण की ajitpawar यांचं आता कसं आहे, कुटुंब बदललेलं आहे.
मग ते म्हणजे राजकीयदृष्ट्या बदललेलं आहे त्यांचं कुटुंब. जसं कुल राहुल कुल, शिवतारे वगैरे असं ते म्हणत होते. अगदी त्या कुल यांना म्हटले, अरे माझ्यामुळं तुमचं लग्न जमलेलं आहे आणि मला तुम्ही अजून जेवायला देखील बोलवलं आहे, असं त्यांनी एकदम असं घरगुती भाषा ते त्यांनी सुरू केलेली आहे. आणि विजय शिवतारे तू निवडून कसा येतो ते मी बघतोच, असं ज्याला दम दिला होता. आता ते बापू म्हणजे महान विकासाचे शिल्पकार राजकीयदृष्ट्या अजित पवारांचे ते झालेले आहेत. आणि हर्षवर्धन पाटलांनी तर काय केलेलं आहे, ते तर उघडपणे बोललेले आहेत, सगळ्या पद्धतीने भाषणात बोललेले आहेत. परंतु devendrafadanvis हे जे आता त्यांचे कुटुंब प्रमुख म्हणजे त्या अर्थाने झालेले आहेत, त्यांच्याकडे नेऊन लगेच सागर बंगल्यावर सगळं समेट घडून आणला गेलेला आहे. मग आता हे बारामतीकरांना कळत नाही का? बारामतीकरांना व्यवस्थित कळतं, त्यांनी ते सगळं पाहिलेलं आहे, कोण कशा स्वभावाचा आहे काय आहे, हे सगळं त्यांनी अनुभव घेतलेला आहे. आता supriyasule ह्या फक्त लोकसभेमध्ये भाषण करतात, बाकी ते विकासाचं काही बघत नाही वगैरे वगैरे, अशी सगळी ती भाषा अजित पवारांकडून केली जाते. मग ajitpawar, तुम्ही आमदार म्हणून तुम्ही जे काही काम केलेलं आहे ते तुम्हाला करायला मोकळीक दिली कोणी? तुम्हाला बारामतीकडं तुम्ही बघा, लक्ष द्या, हे तुम्हाला सांगितलं कोणी? हे तुम्ही विसरून गेलेलं आहे. आणि मी केलं, मी केलं, जो काही विकास झाला तो फक्त माझ्यामुळं झाला, ही टिमकी वाजवणं हे लोकांना आता बारामतीकरांना आता खटकायला लागलेलं आहे. साधे व्यापारी असतील, शेतकरी असतील, उद्योजक असतील, शिक्षण क्षेत्रातले लोक असतील, त्यांना हे सगळं जाणवत आहे. आणि हे फक्त राजकीय स्वार्थापोटी. मग राजकीय स्वार्थ काय, एक तर मुख्यमंत्री जमलं तर मुख्यमंत्री होऊन जाऊ, त्याच्यानंतर काय आपल्यावर जे 12-22 वेळेला जे काही धाडी पडल्या इन्कम टॅक्सच्या याच्या त्याच्या सगळ्या, आणि मग त्याच्यातून आपल्याला कसं आहे भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन शुद्ध व्हायचं आहे. आणि मग हे काय आता हे राजकीय आरोप होत असतात, त्याच्यामुळे त्याला एवढं काही महत्त्व देण्याची गरज नाही. असं कितीही अजित पवारांनी जरी सांगितलं तरी आपली सोडवणूक करून घेण्यासाठी ते गेलेले. आता आणि म्हणजे सातत्याने 5 वेळेला अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री हे जे काही पदं आणि सत्तेत जाऊनच आपल्याला विकास करता येतो, ही जी काही भाषा आहे. मग ज्या वेळेला तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्याच्यानंतर हे eknathshinde आणि यांचं सरकार आलं, त्यावेळेला तुम्ही काही दिवस तुम्हाला जर वाटत होतं तर तुम्ही वारंवार वारंवार जे काही बोलत होता, तुम्ही विकास घडवून आणू शकत होता. विरोधी पक्ष नेते पद हे किती मोठं पद असतं, ते मुख्यमंत्र्याच्या अगदी बरोबरीचं असतं लोकशाहीचा जर विचार केला. त्यावेळेला तुम्ही एकदम साटलोटं करायला सुरुवात केली, तेव्हा तुमची पावलं कुठं वळतात हे सगळ्यांना कळून चुकलं होतं आणि ते विशेषतः शरद पवारांना कळालेलं होतं. आणि मग त्या दृष्टीने त्यांनी पक्षांतर्गत जे काही निर्णय आहेत, मग जसं आता हुकुमशाही पद्धतीने शरद पवार हा पक्ष चालवतात असं ते म्हटले होते. आता ज्या वेळेला माझे फोटो लावू नका असं शरद पवारांनी त्यांना ज्या वेळेला कायदेशीरदृष्ट्या सांगितलं त्यावेळेला अजित पवारांनी यशवंतराव चव्हाणांचे फोटो लावायला सुरुवात केली. हे आमचे आदर्श आहेत वगैरे असं सांगायला सुरुवात केली. पक्षाची भूमिका सांगताना यशवंतराव चव्हाणांचा विचार हाच आमचा विचार असं सांगायला सुरुवात केली. यशवंतराव चव्हाण ज्या वेळेला निर्वत आले त्यावेळेला त्यांच्या बँकेमध्ये किती अमाऊंट होती, किती हजार रुपये होते, 5-25 हजाराच्या पलीकडं काही शिल्लक नव्हतं. आणि आज तुमच्या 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 तुम्ही शपथपत्र दाखल करताना असो सुनेत्रा पवार यांचं किंवा तुम्ही आमदारकीचं असो, याच्यामध्ये ऑफिशियली किती तुमची संपत्ती आहे याचा विचार लोक करत नाहीत का? म्हणजे विचार ज्याचा आदर्शच जर मानायचा म्हणजे फक्त बोलाची कडीन बोलाचा भात असा आदर्श हा काय कामाचा आहे? मग तो सगळ्यांनाच लागू आहे. हा जो नियम आहे हा सगळ्या शरद पवारांना सुद्धा देखील सगळ्यांना लागू आहे. मग परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीने विचारसरणीचं जे बोलताय, मग शरद पवार हे कसे शिवसेनेबरोबर गेले, मग तुम्ही इकडं कसे गेले, 2014मध्ये काय केलं होतं, 2017मध्ये काय केलं होतं, मग ते उद्योजक ते गौतम अडाणी यांच्या घरी 5 तास जी बैठक झाली त्याचं काय, हे वारंवार जे सगळे उल्लेख करतात आहे. म्हणजे बघा की एखाद्या पित्याने आपल्या मुलांच्या भल्यासाठी काही काही स्ट्रॅटेजी म्हणून जर काही केलं असेल किंवा पक्ष वाचवण्यासाठी राजकारणासाठी ते कसं चूक होतं आणि ते कारण तुम्ही देऊन मी देखील तसंच करतो असं म्हणण्यात काय अर्थ आहे? आणि असा प्रश्न बारामतीकर विचारतात. त्याच्यामुळं सुनेत्रा पवार ह्या यांचा म्हणजे त्या अर्थाने राजकीय बळी दिला जातोय तो स्वतः अजित पवार यांच्याकडून. आता मग ते सगळं बेरजेचं राजकारण करायचं आहे. मग अजितदादा पवार तुम्ही बाहेर पडा बाहेर पडा अशा बारामतीमध्ये घोषणा झाल्या होत्या, त्या maratha समाजाकडून झाल्या होत्या. तुम्ही किती म्हटले की मी जाती वाद मानत नाही वगैरे असं तसं, पण राजकारणामध्ये अंतर्गत पडद्याआड काय काय केलं जातं हे कुणाला सांगण्याची गरज नाही. मग ज्या वेळेला जय पवार हे मनोज जरांगे पाटील यांना भेटतात, त्यांची शुभेच्छा भेट घेतात, याचा अर्थ काय समजायचा? मग आत्ताच ती वेळ का? कारण की गेल्या 7-8 महिन्यामध्ये अजितदादा पवार यांनी नरोवा कुंजरावा अशी भूमिका घेतली maratha आरक्षणाच्या बाबतीमध्ये, मग त्याचा आपल्याला फटका बसू शकतो असा एक विचार चमकून गेला की ताबडतोब जय पवार हे लगेच आंतरवाली सराटीमध्ये गेले जातात काय, त्यांना भेटतात काय, हे सगळं लोकांना कळत नाही का? बारामतीच्या लोकांना ते कळत नाही का? तर हे सगळं लोकांना कळतं. आणि एकच आहे की ज्या माणसाचं वय म्हणजे काल त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते शरद पवारांच्या वयोमानानुसार, म्हणजे या 52च्या आसपास त्यांनी गेल्या काही दिवसामध्ये सभा घेतल्या.
त्यामुळं इतकं वय असताना ते फिरतात, ते कष्ट घेतात, ते अहोरात्र कष्ट घेतात ते, आणि त्यांच्यावर अशी वेळ त्यांना इकडं तिकडं इतकं त्यांना थकवण्याचं काम शारीरिकदृष्ट्या हे जरी अजित पवारांकडून केलं गेलेलं असलं तरी मानसिकदृष्ट्या शरद पवार हे एकदम पक्के पैलवान आहेत, त्यांना कुणी हलवू शकत नाही. म्हणजे ज्या वेळेला त्यांना असं विचारण्यात आलं होतं अजितदादा पवारांच्या बंडानंतर की आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण, तर त्यांनी शरद पवार असं उत्तर दिलं होतं. आणि रोहित पवार यांनी काल भाषणामध्ये जे काही सांगितलं की तुमची पिढी उभी करूनच मी डोळे मिटेन अशा पद्धतीने जे सांगितलं होतं, हे ते त्यांची जी जिगरबाज जी वृत्ती आहे ती त्यांना नेहमी उपयोगाला आलेली आहे. आणि मग अगदी ते आज नरेंद्र मोदी यांना भीती का वाटते शरद पवारांची, ते का भटकती आत्मा, म्हणजे ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये देखील एक एवढी टीका केली जात नाही अशा पद्धतीची त्या लेवलची टीका एक पंतप्रधान करतोय आणि ती शरद पवारांवर करतोय म्हटल्यानंतर त्याचं काय कारण समजायचं आहे? कारण की हे शरद पवार भले 10 खासदार निवडून आणण्याच्या प्रयत्नात असतील किंवा पूर्वी त्यांचे फक्त 15 होते किंवा हे सगळं जे असतील तरी शरद पवार काय करू शकतात, त्यांचं राजकारण कशा पद्धतीचं आहे हे नरेंद्र मोदी यांना चांगलं माहिती आहे. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एकमताने पडलं, ते एकमत जे कुणाचं जे पडलं नव्हतं त्यावेळेच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला, ते होतं मायावतींचं. आणि त्या मायावतींना त्यांच्या कानामध्ये जाऊन ऐन वेळेला शरद पवार जे काही बोलले होते त्यामुळं मायावतींनी ते मत दिलेलं नव्हतं वाजपेयी सरकारला, त्यामुळं ते पडलेलं होतं. मग उद्या आपल्या 400 के पार तर आता हेच होणार नाहीच हे आपल्याला माहिती आहे. मग अशी अटीतटीची वेळ आल्यानंतर शरद पवारांचे खासदार असतील किंवा शरद पवार इंडिया आघाडीतल्या हे सगळे जे घटक असतील किंवा अगदी NDA मधले जे घटक असतील छोटे छोटे, त्यांच्या कानामध्ये जे ऐन वेळेला जर त्यांनी काही सांगितलं तर आपलं काय, अशी भीती जी नरेंद्र मोदींना आहे आणि त्यामुळं ते अशा प्रकारची टीका करायला लागलेले आहेत. आणि हे अजितदादा पवार हे देखील त्यांच्याच म्हणण्यानुसार अतिशय जे धडाकेबाज राजकारणी आहेत त्यांच्या लक्षात नाही का, ज्या वेळेला नरेंद्र मोदी अशी टीका करतात भटकती आत्मा म्हणून शरद पवारांना त्यांच्यावर घसरतात, त्यावेळेला तुम्हाला काय वाटतं असं विचारल्यानंतर अजितदादा पवार म्हणतात, काय म्हणतात, आता ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जेव्हा केव्हा माझी भेट होईल त्यावेळेला मी त्यांना विचारेन की तुम्ही भटकती आत्मा हे कुणाबद्दल बोलला होता. हे किती हास्यास्पद आहे. म्हणजे हे तुमचं जे समर्थन आहे, हे जे बेगडी प्रेम आहे, ज्या वेळेला तुमच्या असं लक्षात आलं की आता सहानुभूतीची लाट शरद पवारांच्या बाजूने आहे, शरद पवारांना त्याचा उपयोग होऊ शकतो, त्यावेळेला तुमचा भावनिकता कशी आहे, मग तुम्ही ती सोयीनुसार वापरता.
म्हणजे कशा पद्धतीचं राजकारण किती किती खालच्या पातळीवर उतरलं जात आहे हे सगळं बारामतीकर आणि maharashtra बघतोय. तर आता हे असंच किती दिवस राहणार आणि maharashtraच्या नशिबी नेमकं काय आहे आणि maharashtraतली जनता ही आपलं नशीब कोणत्या पद्धतीने ठरवणार आहे हे आपल्याला 4 जूनला कळणार आहे. तर तोपर्यंत आपण वाट बघूया. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.